ZUNJAR KRANTI न्यूजचा शिंदखेडा तालुका प्रतिनिधी प्रवीण भोई यांचा रिपोर्ट. व्यवसाय कर्ज मिळत नसल्याने चिमठाणे बँक ऑफ इंडियावर तरुणांचा एल्गार. सरकार तरुणांना विविध रोजगाराच्या संधी उपलब्ध करून तरुणांना विविध योजनेच्या माध्यमातून आत्मनिर्भर भारताची निर्मिती व्हावी म्हणून बँकांना तरुणांना रोजगार निर्मितीसाठी बँकांना कर्ज उपलब्ध करून देण्याचे विविध घोषणाची सरबत्ती करते. मात्र जेव्हा तरुण त्या बँकेत कर्ज घेण्यासाठी जातो तेव्हा त्याला आत्मनिर्भर भारताचा अर्थ कळतो. त्याला विविध प्रकारच्या समस्यांना सामोरे जावे लागते. विविध प्रकारच्या कागदांची पूर्तता करण्याचे त्याच्यापुढे आव्हान असते. ते पूर्ण करून देखील तरुणांना कर्ज मिळत नसेल तर मग आत्मनिर्भर भारताची निर्मिती कशी होईल? तरुणांना कोणत्या प्रकारे आत्मनिर्भर होता येईल? सरकार म्हणते उद्योजक व्हा, बँक असताना लोन देत नसतील तर तरुण उद्योजक कसे बनतील? तसाच प्रकार चिमठाणे गावातील बँक ऑफ इंडियामध्ये बघायला मिळाला. चिमठाणे एकंदरीत छोटे मोठे व्यवसाय तरुण यांनी चिमठाणे परिसरात व्यवसाय उभारला आहे. मात्र तो वाढवण्यासाठी बँक आपल्याला कर्ज देईल या आशेने उद्योग निर्मिती केली होती. मात्र चिमठाणे बँक ऑफ इंडिया मात्र त्यांना कर्ज द्यायला तयार नाही. चिमठाणे बँक ऑफ इंडियामध्ये तरुणांनी सर्व प्रकारच्या कागदपत्रांची पूर्तता करून देखील त्यांना व्यवसाय कर्जापासून वंचित राहायची वेळ आली आहे. त्यांना विविध कारणे दाखवून व्यवसाय कर्ज नाकारण्यात आले. त्यामुळे चिमठाणे परिसरातील तरुणांनी बँक ऑफ इंडियामध्ये एल्गार पुकारला व बँक मॅनेजर यांना घेराव करून कर्ज नाकारण्याची विचारणा केली. त्यावेळेस बँक मॅनेजर यांची उत्तरे देताना दमछाक झाली. काही तरुणांनी त्या बँकेत कर्ज घेतले होते व नियमित परतफेड देखील केली होती. मात्र तरी देखील त्या तरुणांना वाढीव कर्ज देण्यात आले नाही. उपस्थित असलेल्या तरुणांनी चिमठाणे बँक ऑफ इंडिया मधील बँक मॅनेजर यांची बदली करण्याची मागणी केली आहे. त्या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ता सोनू फौजी, बाळा मराठे, सागर वाडिले, नितीन वाडिले, भैया मराठे, ईश्वर वाडिले, कमलेश माळी, योगेश गिरासे, गणेश माळी, अविनाश वाडिले, सिद्धार्थ मिस्त्री, प्रदीप सोनवणे चिमठाणे परिसरातील तरुण उपस्थित होते.
ईश्वर संतोष वाडिले. मी बँकेत 5 लाख रुपये कर्ज घेतलं होतं. माझं टर्म लोन क्लिअर झाल्यावर परत लोन मागायला गेलो तर साहेबांनी मला नाही सांगितलं. परत लोन मागू नये म्हणून माझं CC 2.5 लाखाची होती, त्यांनी माझं खातं NPA केलं. त्याच्यामध्ये 2,75,000 रुपये बॅलन्स होतं. परत सेव्हिंगमध्ये 1.5 लाख रुपये होते आणि टर्म लोनचे फक्त 719 रुपये बाकी होते. तरी सुद्धा त्यांनी बुद्धिभ्रष्ट माझं NPA करण्यात आलं माझं खातं.
आता काय तुमची मागणी आहे?
आता माझी एकच मागणी आहे की माझं खातं क्लिअर करून द्यावं त्यांनी आणि संबंधित अधिकाऱ्यांची बदली करण्यात यावी.